ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात.
पैनगंगा नदी पात्रातील पाणी सहस्त्रकुंड पर्यंत येईल का? पैनगंगा नदी पात्रात सोडण्यात आलेल्या पाण्याला जागोजागी बांधलेल्या बंधारेवर लोखंडी प्लेट लावून त्यावरती पॉलिथिन लावून पाणी अडवून ठेवलेले आहेत.
हीच गांजे गावेरो बंधारा. ये बंधारा कडनं पाणी न माणी न काही
तसेच पैनगंगा नदी पात्रात सोडण्यात
बंधारा माही
काय ती काही छे आगाऊच केरी वातेच
आलेल्या पाण्याचा उपसा चालूच आहे.
कवाड एक खुली साडी बंधारा सील
पाण्याचा स्रोत जेवढा वरून येत आहे त्याच्या दुपटीने पाण्याचा उपसा होत आहे.
चक फारी ती गुंडमेलेच मोटरे वायर तोडमेले केरे काही छे तोडन छे फोडन छे काही छे आणि पाणी छे न काही छे.
तर खाली सहस्त्रकुंड धबधब्यापर्यंत पाण्याचा थेंबही वरील बंधारेवाले शेतकरी येऊ देणार नाहीत. काही उपोषणकर्ते नागरिक गांजेगावच्या बंधारेवरील पॉलिथिन काढत होते, तर तेथील शेतकरी त्यांना मारण्यासाठी धावून आले.
ए जिडा एम पाणी दुकान कसे एकदा
तेव्हा प्रशासनानेच यावरती उपाययोजना करायला हवी, असे मत उपोषणकर्त्यांचे आहे.
हे काढून टाकायचे.
वो भी આપણે સરીક જ ભારતીય આયોજકો છે. वो भी આપણે સમતી જ ભારતીય આયોજકો છો કઈ અત્યારે પ્રોપર.
एक खाली आहे. एक कवाडी पुरण पाणी. मग कवाड काय पाणी तुला.
हम्म.
हॅलो भाऊ बोल नी.
देख नी थारे मुगे थांब.
बोलली रे जागड.
इदे मग तो काय जांगड छेता काळा जांगड ची तू ई कॅनलेर पाणी चाल रच.
गोविंदा देखलो
ई पाणी जो कोण
गांजे गाम.
गांजे गामे गांजे गामेर बंधारा में पाणी जारो छ.
रोज
गांजे गामेर बंधारा भरान आजूक रात भरो लागत आणि ओमाय जो छ कम से कम वीस मोटरे तो चाल रही बंधारा में आणि वीस मोटर पंधरा मोटर पाणी ऊपर ते आरो छ.
कवाडी ना काय
तो ये फारी काको नहीं काढ रे पाणी हेट काको नहीं काढ रे.
काळ जांगड व्हिडिओ बना
तो पोटे साहेब है तो अब आज और ना फारी काढे के तो भांडत लोक चारे उरती गोळा गे मारा तक के लाग जेती फारी काढे दे रे कोणी हो.
काळ जांगड व्हिडिओ बना रोज.
आणि हा बल हम ये रांगच नहीं फारी जो काढे दे रे कोणी वर भी व्हिडिओ नाके दे. अब ही भी व्हिडिओ नाकरेचा तम सेकंड सेंड करो.
तरी कॅनल पाणी जो छ यार गती बढ़ा तो आपण पाणी आ सकत है.